नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यूज अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा शेतकरी मित्रांनो, एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी आहे, कारण की पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याबद्दल मोठी बातमी या ठिकाणी येत आहे. दोन्ही योजनेचे पैसे शेतकऱ्यांना कधी मिळणार आहे याबद्दल महाराष्ट्र सरकारचा एक ऑफिशियल निर्णय झालेला आहे. हे हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर कोणत्या शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता तसेच नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहे आणि कशा प्रकारे मिळणार आहे याबद्दल संपूर्ण अपडेट या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर आता वेळ वाया न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये एवढी रक्कम दिली जाते आणि 3 टप्प्यांमध्ये 2,000 एवढी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येते. आता राज्य सरकारने या योजनेबाबत मोठा निर्णय या ठिकाणी जाहीर केलेला आहे, ज्यामध्ये नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची वार्षिक रक्कम आता 6,000 वरून 15,000 एवढी करण्यात आलेली आहे. तर आता होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा महत्त्वाचा मुद्दा असणार आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांना किती रक्कम एका हप्त्याला द्यावी याचा निर्णय घेण्यात येईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे की नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यामध्ये आता वाढ केली जाणार आहे. त्याचबरोबर जे शेतकरी पीएम किसान सन्मान निधी तसेच नमो शेतकरी योजनेसाठी पात्र असतील आणि त्यांनी eKYC जर केलेली असेल तर त्याच शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा जो 19वा हप्ता आहे तसेच नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता आहे तो मिळणार आहे. तुम्ही अद्यापपर्यंत eKYC केलेली नसेल तर लवकरात लवकर eKYC करून घ्या, जेणेकरून सर्व हप्ते तुमच्या बँक खात्यामध्ये देतील. तर मित्रांनो, आता हे दोन्ही हप्ते शेतकऱ्यांना किती तारखेला मिळणार आहेत हे आपण या ठिकाणी जाणून घेऊया. तर मित्रांनो, नमो शेतकरी आणि पीएम किसान योजनेचा जो समोरील हप्ता आहे तो लवकरच मिळणार आहे. आपल्याला माहीतच आहे की सध्या महायुतीचे सरकार निवडून आलेले आहे, त्यामुळे आता लवकरात लवकर मंत्रिमंडळाची बैठक घेण्यात आलेली आहे व त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी सरसकट कर्जमाफी, पीएम किसान तसेच नमो शेतकरी योजनेचे समोरील हप्ते तसेच लाडकी बहीण योजनेच्या पुढील हप्ता कधी येणार आहे हे सांगण्यात येईल. डिसेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये तुम्हाला हे सर्व हप्ते मिळणार आहेत. म्हणजेच आता 5 डिसेंबरला राज्याचे सरकार स्थापन झाले आहे, त्यामुळे आता लगेचच पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा समोरील हप्ता म्हणजेच 5,000 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. त्यामुळे अतिशय आनंदाची अशी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, कारण की आता लवकरात लवकर हे दोन्ही हप्ते तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तसेच नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये वाढ करण्यात आली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना आता खूप मोठा दिलासा या ठिकाणी मिळालेला आहे. तर अतिशय महत्त्वाची अशी आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी होती.
तर अशा प्रकारे नमो शेतकरी योजना व पीएम किसान योजनेसाठी महत्त्वाची अशी अपडेट होती. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये.